नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलडाणा शहरातील मंगल कार्यालय मालकांची बुलडाणा शहर पोलीस ठाण्यात बैठक संपन्न. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलडाणा शहर पोलीस ठाण्यात आज शुक्रवार दिनांक तीन मे रोजी शहरातील मंगल कार्यालय मालकांची बैठक पार पडली. लग्न समारंभात तसेच इतर कार्यक्रमाच्या दरम्यान डी जे तसेच वाद्यामुळे वाहतुकीची मोठी समस्या होते. शिवाय तणावाची परिस्थितीही निर्माण होऊ शकते. त्यामुळे मंगल कार्यालय प्रशासनाने पार्किंग व्यवस्था करणे गरजेचे आहे, अशी सूचना देण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक श्री बी बी महामुनी यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक संपन्न झाली. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार माधवराव गरड, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये शहरातील विविध मंगल कार्यालयाचे मालक व व्यवस्थापक सहभागी झाले होते. त्यामध्ये बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीचे राजे lawns, Narmada hotels, Ramji celebration, Yedai lawns, Saikrupa lawns, Aaradhya lawns, Radha Govinda celebration, Matrumandal, Ajinkya Vaibhav कार्यालय, तिरुपती मंगल कार्यालय, ओंकार लॉन्स या मंगल कार्यालयाचे प्रतिनिधींनी तसेच मालकांनी बैठकीदरम्यान पोलिसांशी संवाद साधला आहे.
आजच्या बैठकीमध्ये अ, बुलडाणा शहरामधील जे मंगल कार्यालयवाले आहेत, हॉल किंवा लॉन्स ज्यांचे आहेत, अ, अशा सर्व लोकांना बैठकीसाठी बोलवण्यात आले होते. इथे बरेच दिवसापासून एक अशी समस्या दिसून येते की अ, हे मंगल कार्यालय किंवा हॉलमध्ये कुठलेही लग्न असू देत किंवा इतर कार्यक्रम असू देत, अशा वेळी सदरचे जे अ, येणाऱ्या लोकांचे वाहनांचे पार्किंग आहेत ते रस्त्यावर होतात आणि रस्त्यावर पार्किंग होतात. त्याचबरोबर यांच्यासोबतचे वाद्य देखील रस्त्यावर असतात आणि सगळी गर्दी रस्त्यावर जमा होते आणि त्यामुळे आपल्याला तो मार्ग बरेच काळ दहा पंधरा मिनिटांसाठी काय असेना, परंतु तो बंद राहतो आणि अ, दुसरी त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेसारखे तणावाचे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर आज ही बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये अ, सर्व मंगल कार्यालयवाले, हॉलवाले उपस्थित होते. आज त्यांना मी यामध्ये या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत की आपण स्वतः पार्किंगची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आपल्याकडे असणाऱ्या कार्यक्रमा किंवा घेणाऱ्या कार्यक्रमादरम्यान कुठलंही वाहन हे तुम्ही पार्किंगची व्यवस्था करायची आहे, ते रस्त्यावर राहणार नाही. रस्त्यावर राहिले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. त्याचबरोबर आपले जे डीजे किंवा इतर जे साऊंड आहेत, आपले कुठले जे साऊंड सर्व्हिसेस आहेत ते कुठल्याही परिस्थितीत आपल्या रस्त्यावर आपण उभे करणार नाहीत. त्यांची जागा, वाद्य वृद्धांची जागा आपण त्यांना निश्चित करून द्याल, जेणेकरून त्याचा अ, स- रो- रोजच्या वाहतुकीवर अ, परिणाम होणार नाही. आणि याचबरोबर अ, जर या अ, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांनी यामध्ये आम्हाला आश्वासन दिले की आम्ही या पद्धतीनं अ, प्रशासनाला सहकार्य करून आम्ही कुठल्याही परिस्थितीत अ, लोकांना त्रास होईल असं कुठलं अ, हे करणार नाही. परंतु या पलीकडे त्यांना मग आम्ही कायदेशीर सूचनाही दिलेल्या आहेत, तशा आम्ही त्यांना नोटीसही देतोय आणि जर या पद्धतीने उल्लंघन होत असेल तर आम्ही त्याबाबत कारवाई देखील करणार आहोत.